नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा 2023 यामध्ये संगणक वापराविषयीचे ज्ञान या व्हिडिओत काही आपण प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संगणक वापराविषयीचे ज्ञान यावरील काही प्रश्न. प्रश्न पहिला आहे, सर्वाधिक वापरण्यात येणारा प्रोटोकॉल कोणता आहे? चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला पर्याय आहे HTTP//, दुसरा आहे HTTP//, तिसरा आहे HTTP:/ आणि चौथा आहे HTTP://. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, HTTP:/ हा सर्वाधिक वापरण्यात येणारा प्रोटोकॉल आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, ईमेल म्हणजे काय? चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला पर्याय आहे इंटरनेट मेलिंग, इलेक्ट्रॉनिक मेलिंग, तिसरा आहे एंट्री मेलिंग आणि यापैकी नाही. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, इलेक्ट्रॉनिक मेलिंग हे ईमेलचे पूर्ण रूप आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, गुगल हे काय आहे? चार पर्याय देण्यात आलेले आहे. एक सर्च इंजिन आहे, अँटीव्हायरस प्रोग्राम आहे, व्हायरस प्रोग्राम आहे, यापैकी नाही. आपल्याला सर्वांना माहिती आहे गुगल हे एक सर्च इंजिन आहे, म्हणून उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, गुगल हे सर्च इंजिन आहे. आपण कोणतीही गोष्ट सर्च करण्यासाठी या गुगल सर्च इंजिनचा वापर करतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, इंटरनेटमधील WWW याचे पूर्ण रूप काय? आपण अनेक वेळा WWW ह्याचा वापर करतो, पण त्याचे पूर्ण रूप या ठिकाणी बघूया. पहिला ऑप्शन आहे world with web, world wide web आणि वाईड वाईड वेब, यापैकी नाही. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2, वर्ल्ड वाईड वेब हे WWW याचे पूर्ण रूप आहे. आपण इंटरनेटमध्ये या WWWचा वापर करतो. प्रश्न क्रमांक 5 पाहूया. या ठिकाणी कॉम्प्युटरमधील व्हायरसपासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही तुमच्या संगणकावर कोणते सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू शकता? या ठिकाणी चार पर्याय आहे. स्काईप, दुसरा आहे बॅकअप, अँटीव्हायरस आणि यापैकी नाही. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे कॉम्प्युटरमध्ये आपण संरक्षण करण्यासाठी अँटीव्हायरस याचा वापर करतो, हे आपण इन्स्टॉल करतो. व्हायरसपासून संरक्षण करण्यासाठी आपण अँटीव्हायरस याचा वापर करत असतो.
पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6, रॅम, RAM, रॅमला प्रायमरी स्टोरेज असेही म्हटले जाते. हे विधान बरोबर आहे की चूक? या ठिकाणी आपल्याला पर्याय देण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक 1, हे विधान बरोबर आहे. हे विधान चूक आहे. 1 व 2 हे बरोबर आहे आणि रॅम संगणकाचा स्पीड वाढवते. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे हे विधान बरोबर आहे. रॅम हे प्रायमरी स्टोरेज असेही याला म्हटले जाते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7, PDF. आपण नेहमी PDFचा वापर करतो. PDFचे पूर्ण रूप काय? Portable documents format, personal data file, program development framework आणि चौथा आहे पब्लिक डिस्प्ले फॉर्मॅट. या ठिकाणी PDFचे पूर्ण रूप आहे पोर्टेबल डॉक्युमेंट्स फॉर्मॅट, म्हणजेच ऑप्शन नंबर ए, 1 नंबर हे बरोबर आहे. हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. पुढे पाहूया प्रश्न क्रमांक 8, पुढीलपैकी सेकंडरी मेमरीची उदाहरणे कोणती आहेत? या ठिकाणी 4 पर्याय देण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक 1, हार्डवेअर डिस्क, कॉम्पॅक्ट डिस्क आणि पेन ड्राईव्ह यापैकी सर्व, असे 4 पर्याय आहे आपल्याला. तर या ठिकाणी बरोबर उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. पेन ड्राईव्हमध्ये आपण डाटा सेव्ह करतो, कॉम्पॅक्ट डिस्कमध्ये पण आपण डाटा सेव्ह करू शकतो, हार्ड डिस्कमध्ये देखील आपण मेमरी स्टोरेज करू शकतो, म्हणून 4 नंबर उत्तर. खालीलपैकी संगणकाच्या भागावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य कोण करते? या ठिकाणी पर्याय आहे memory unit, control unit, logic unit आणि यापैकी सर्व. या ठिकाणी बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, कंट्रोल युनिट. कंट्रोल युनिटच्या साहाय्याने संगणकाच्या भागावर नियंत्रण ठेवण्याचे कार्य होत असते. प्रश्न क्रमांक 10 पाहूया. आकर्षक व मनोरंजक सादरीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापराल? या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे वर्ड प्रोसेसर, स्प्रेडशीट, प्रेझेंटेशन आणि ब्राउझर्स. या ठिकाणी आपला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, प्रेझेंटेशन. प्रेझेंटेशनद्वारे आपण आकर्षक व मनोरंजक सादरीकरण करू शकतो. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका व्हिडिओत नवीन एका विषयावर. धन्यवाद.